नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, लिहोसिन हे PGR पिकांच्या वाढीस प्रतिबंध करून लवकर फुले येण्यास आणि फळधारणा होण्यास मदत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिहोसिनबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. लिहोसिन एक plant growth regulator असून यामध्ये क्लोरमेक्वाट क्लोराईड पन्नास टक्के हा घटक आहे. लिहोसिन ग्रोथ रेग्युलेटरचा वापर विविध पिकांमध्ये वनस्पतींच्या वाढीला चालना देण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी आणि उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी केला जातो. लिहोसिन ग्रोथ रेग्युलेटर वनस्पतींची वाढ कमी करते आणि प्रजनन वाढवते, ज्यामुळे जास्त फुलं आणि फळधारणा होते. तसेच हे फळ आणि भाज्यांचा आकार आणि वजन वाढवून उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. लिहोसिन हे जिबरलिनचे उत्पादन रोखते, ज्यामुळे वनस्पतीची अतिरिक्त वाढ थांबते. हे वनस्पतींची वाढ कमी करून फूल आणि फळ धारणेला चालना देऊन पिकाच्या ऊर्जेचे अनुकूल वाटप करते. शेतकरी मित्रांनो, लिहोसिनचा वापर बटाटा, लसूण, कांदा, वांगी, भेंडी, कापूस, सोयाबीन, भुईमूग अशा सर्वच पिकांसाठी केला जातो. लिहोसिन पी जी आरचा वापर झिरो पॉईंट पाच एम एल प्रति लिटर, आठ एम एल प्रति पंधरा लिटर पंप आणि ऐंशी एम एल प्रति एकर फवारणीसाठी करावात. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.